सॉरी. हे काम ताचा विषय केलेला ना मंत्री सर तुम्ही बोललेला आता आम्ही पोलीस भरती सामान्य प्रशासनाचा तीन मार्च जर होता ना त्याच्यामध्ये फक्त आपल्याला चार महिने मदत वाढतो आम्हाला पोलीस भरतीमध्ये एक संधी द्याने ते आमचा सम होता पण आम्हाला मी तुमच्याकडे आलो होतो तुम्हाला linearly काल स्वतः साहेबांनी मी आम्ही दोघं होतो स्वतः सी एम साहेबांनी देशम शुक्लाला जे आहे त्यांना त्यांना पाहिजे होता आणि त्यांना सांगितलं की दोन हजार एकवीस बावीसला जी मुक्ती निघाली होती त्याला ती मुदत वाढ द्यायची त्याच्यात आमचं वय बसत होतं बावीस तेवीस मध्ये आमचं वय बसत होतं पण त्यांनी तीच भरती दोन हजार चोवीस मध्ये त्याच्यामुळे आमचं लॉस झालं आणि अजून एक गोष्ट आता हॉल तिकीट पडलेले येतं ग्राउंड चालू केलेले येतं म्हणजे प्रशासनाने तर आता आम्हाला चान्सच नाही आहे आमची पळपळ होऊ लागली आणि आम्हाला दादा शो नव्हता म्हणून आम्ही दादाकडे आलो त्याच्याबद्दल आम्ही आठ महिन्यापासून सगळ्यांना निवेदन देतोय जवळपास एकशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना आम्ही निवेदन दिलेले स्वतः तुमच्याकडे बी आलो साहेबांकडे आलो होतो सहा महिन्यापूर्वी पण आमचा मार्ग कुणी लावला नाही मुद्दा मग काल मी सीएम साहेबाला बोललो मामा पण होते आणि राजे साहेब म्हणजे देसाई साहेब सावंत साहेबाला पण जेवढ्या आतापर्यंत आम्ही सांगितले ते आम्ही पुरे केले जात नाही पण तुम्हाला काल त्यांनी ताबडतोब पुढे गेलो मी का सांगितलं हे आता लाईन मध्ये मला माहिती आहे फक्त मी दुसऱ्याचे कसं गॅरंटी देक नाही कधी कधी सगळे विषय त्याला पुन्हा ये नका रो ऑलरेडी स्पष्टपणे त्यांनी सांगितलं काल त्यांचा जेव्हा सीएम साहेब स्वतः जरांगपडलाशी बोलले त्यांनी त्यांचं बोलणं झाल्याबरोबर झाल्यावर डीजी मॅडमला फोन लावला आणि आज मागा लग्न करून घ्याल जे तुमचं कल्याण त्यांचा तर काय उद्देश आहे ना आमचा तर काय उद्देश तुमचं कल्याण फक्त आम्हाला आहे ना आता हॉल तिकीट थांबावं आणि पावसा जे ग्राउंड होते ना साहेब पावसात नाही बाबा कारण आमचे काय होतं पण पावसाच सगळ्याचे होतील ना का तुमच्या कधी करायचं काय ते त्यांचा निर्णय वाढवा चार महिन्यात लाख पोरांचं कल्याण तुम्हाला दुवा देतील दोन लाख पोरं मी थोडे नाही सगळ्या जाती धर्माच्या सह मला वाटतं खाली सगळे पोर आहेत होयचं

चालते पण जे मनोजीने सांगितलं की ग्राउंड कधी करायचं काय करायचं हे काय चाललंय कधी पण तेच फक्त ह्या मुलांसाठी होणार नाही सगळ्या महाराष्ट्रातल्या मुलांसाठी होणार नाही तर मग ज्या तारखा ते ठरवते आपल्याला मुद्दा काय आहे की हे पुढं कट करायचं काल बोललेले पावसाळ्यात काय उन्हाळ्यात काय ती सरकारचं रोल फक्त सरकारकडे एक म्हणून ती पुरी सुट्टी केली एकराचा आयुष्य बरबाद होऊन चार महिने वाढवून देता म्हणजे ते तुमची मुदत गेली वाल ते वाढवायला काल तयार होते आज सावंत साहेब एक फेमस मी दोघेच मागे लागलं म्हणून समजायचं बस का माझ्या आता तेवढं ताबडतोब ना हे होते ना समोर होते ना होते सावंत साहेब हां चाल Thank okay. you.